रोहित दादाला सांगितलं कर्जत जामखेड बघा. रोहित दादा इथं बारामतीत अजून सुद्धा आमदार होऊन सुद्धा कधी बारामतीत फारसे फिरकले नाही, तो नाही फिरकले. सुप्रियाताईंनी सुद्धा कधीही इथं तिकीट द्या, तिथं तिकीट द्या. आज जी मलिदा द्या तिकडे, त्याचं कारण काय आहे? मलिदा वाटला कोणी? दादा म्हणतात मी वाढते, सगळ्या महाराष्ट्रात सांगतात, पुणे जिल्ह्यात सांगतात मी वाढते आणि मी वाढतो. मी वाढण्याची ओळख असेल तर तुम्हाला जास्त वाढते मिळेल. अहो दादा, तुम्ही जे जेवण वाढता ते जेवण कोणाचं आहे? ते जेवणाचे मालक कोण आहे? दादा, तुम्हाला कामच सांगायचे असतील ना, विकास कामं, विकास कामं, विकास कामं, तुम्ही जुलै दोन हजार तेवीस नंतर जे एक हाफ दोन, जे एक फुल दोन हाफ मंत्रिमंडळ आहे ना तुमचं, त्या मंत्रिमंडळात आल्यावर काय काय केलं ते सांगा, आधीच सांगू नका. आयत्या मी ठरवलं एवढं काय लागतं? विकास लवांडेला जर पालकमंत्री केला असता तर मी बी पाठ पाच उठलो असतो ना. अहो माझं नाव माझ्या आईबाबांनी चांगल्या कारणाने विकास ठेवले, पण सध्या विकास बदनाम झालाय. काय सांगायचं तुम्हाला? आता दादा म्हणतात मोदी की गॅरंटी, मोदी के परिवार. पवार परिवार कुठे गेला दादा तुमचा? तुम्ही मोदी परिवारात घुसला कसं काय? ज्या मोदीने तुमच्यावर चार दिवस अगोदर तुम्ही जायच्या आधी सत्तर हजार कोटीचा आरोप त्या भोपाळच्या सभेमध्ये केला होता, देवेंद्र फडणवीस बैलगाडी भरपूर घेऊन येणार होते. अजितदादा तुम्हाला बदनाम करणारी भाजप होती, आरोप करणारे या देशाचे प्रधानमंत्री होते. आम्ही कुणी नव्हतो. ज्यांनी आरोप केला त्यांनी तुम्हाला वॉशिंग मशीन मध्ये टाकलं, चौथ्या दिवशी आग उपमुख्यमंत्री केलं. हा काय प्रकार आहे? कसली मोदीची गॅरंटी? सहा हजार रुपये आमच्या शेतकऱ्यांना देतो म्हणून सांगतात, त्याचे मेसेज येतात, आमचा शेतकरी काय भिकारी का? आमच्या पवार साहेबांनी बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी एका झटक्यात केली. मेसेज नाही, काय नाही, शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यात कर्ज पुरवठा बँकेत. पवार साहेबांनी काय कामं केली हे आपल्याला सांगायची गरज आहे का? आज कुठे भाव? आदरणीय साहेब, सन्माननीय व्यासपीठ, माझं मगाशी राहिलेलं अर्धवट पहिल्यापासून घ्या, पण आता झालेले मुद्दे रिपीट नाही करत. माझ्याकडे दीडशे मुद्दे आहेत, एक तास लागेल. मला आनंद आहे याचा की मी भाषण करत असताना तिकडे आरती होती, इकडे नारळ फुटतोय, याचा मला आनंद आहे. विजयाची तुतारी वाजलेली आहे.
ज्या ज्या वेळेस पवार साहेब इथे या हनुमान मंदिरामध्ये येऊन नारळ फोडतात तेव्हा इथे विजयच असतो, हे संबंध देशाला आणि महाराष्ट्राला माहिती आहे. मित्रांनो, मी मगाचे जे काही मुद्दे होते ते रिपीट न करता आता पुढे जातो. मुद्दा आपला कुठपर्यंत आलता? बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी. हे सहा हजार पाठवतात, तीनदा मेसेज करतात, कॉल सेंटर मधून फोन करतात, दोन हजार मिळाले का? अहो ते दोन हजार आमच्या कुटुंबियातल्या सगळ्यांचं मोबाईल रिचार्ज करायला सुद्धा पुरत नाही. इतकी शेतकऱ्यांची चेष्टा लावली. ज्या पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी आणि शेतीसाठी संबंध आपलं राजकारण बाजूला लावलं, त्या पवार साहेबांनी कधी शेतकऱ्यांची चेष्टा केली नाही. आज मात्र या मोदी परिवाराकडनं शेतकऱ्यांची चेष्टा होत आहे. दोन हजार रुपये, सहा हजार रुपये तुम्हाला वर्षभरामध्ये पाठवतायत आणि एक लाख रुपये घेतात. आपल्या खेड्यातल्या भाषेत देवीचाच घेऊन देवीला वळतात. म्हणजे तुमच्याकडनं एक लाख काढायचे खिशात टाकायची रोज जीएसटीच्या मार्फत. युरियाची गोण दोन हजार चौदाला केवढ्याची होती, आज केवढ्याची आहे? सगळ्या खताच्या किमती चेक करा, डिझेल पेट्रोल चेक करा, सगळं चेक केल्यावर तुमच्याकडनं वर्षाला एक लाख रुपये काढतात आणि तुम्हाला सहा हजार पाठवतात. शुद्ध फसवणूक आहे मित्रांनो. आज दादा म्हणतात माझा लय वाटते दिल्लीला. अहो तुम्हाला पालकमंत्री व्हायला आठ दिवस लागले, रुसला तुम्ही, मग तिकडे गेला आणि मग पालकमंत्री मध्ये मिळालं. पवार साहेब होते तेव्हा तुम्हाला रुसावं लागत नव्हतं, तुम्हीच ठरवायचे सगळं. लोकांना वाटायचं दादा म्हणजे पवार साहेब आणि पवार साहेब म्हणजे दादा, असं सगळे म्हणत होते ना. आणि दादा म्हणतात मी विकासासाठी तिकडे गेलो, पण पंचवीस वर्ष झालेला विकास तुम्ही कशाला सांगता? तो साहेबांचा विकास आहे. कारण माळेगावच्या आयटीआय पासून, जिल्हा दूध संघापासून, विद्या प्रतिष्ठान पासून, सगळ्या संस्था एमआयडीसी पासून आदरणीय पवार साहेबांनी आणल्या. आणि त्या नुसत्या बारामतीत नाही एसटी स्टँड सारख्या. साहेबांनी महाराष्ट्र डोळ्यापुढे ठेवला होता. साहेबांनी इतिहासातनं बोध घेतात, भविष्याचा वेध घेतात आणि वर्तमानात सक्रिय असणारे आपले पवार साहेब आहेत. लक्षात ठेवा, पवार साहेबांनी या पुणे जिल्ह्यातल्या नव्हे महाराष्ट्रातल्या सगळ्या एमआयडीसी, नागपूरच्या बुटीबोरी एमआयडीसी पासून सुनील तटकरे यांच्या रायगडच्या तिथं जेएनपीटी पर्यंत आणि बारामतीच्या एमआयडीसी पासून सगळ्या एमआयडीसी रांजणगाव पर्यंत आणि I T hub हिंजवडीचं इथलं लाखो सगळ्या जाती धर्मातले तरुण त्या ठिकाणी रोजगार जो मिळतोय तो साहेबांच्यामुळे मिळतोय. कारण पुणे जिल्ह्यामध्ये जी काय ब्रिटिश काळातली दोन चार धरणं जर सोडली तर पाच सहा धरणं जवळपास साहेबांनीच बांधलेली आहे. दादा तुम्ही एखादं धरण बांधलं का?
बर, ते जाऊ द्या, ते पण जाऊ द्या. साहेबांनी अनेक संस्थांना वटवृक्ष केला. विद्या प्रतिष्ठान सारखी संस्था असेल, केवीके कृषी, रोपटं लावलं त्याचा वटवृक्ष केला. दादा, तुम्ही एखादा रोपटं लावलं त्याचा वटवृक्ष केला असं दाखवा, एक संस्था दाखवा. नाही केलं. तुमचे लाडके देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा एखादा कुठं रोपटं लावलं त्याचा वटवृक्ष केला आम्हाला दाखवा. तुमच्या ते खोक्या सरकारमधले सीएम, अहो मराठा आरक्षणाच्या वेळेस आपली त्यांनी इतकं फसवलं महाराष्ट्राला. ते जरांगे पाटलाचं आंदोलन होतं, तुम्ही सगळ्यांनी बघितलं. उपोषण मागे घ्यायचं होतं, सरकारने आश्वासन द्यायचं होतं. हे पत्रकार परिषदेसमोर आले, सगळे पत्रकार मंडळी इथे आहेत. एकनाथ शिंदे साहेब स्टेजवर आले, पुढे माईक आणले होते. एकनाथ शिंदे साहेब म्हणले आपण बोलून मोकळं व्हायचं. अजितदादा म्हणले it's okay, आणि फडणवीस म्हणले माईक चालू आहे. अहो किती फसवतात, दिवसा डोळ्यात धुळफेक करता तुम्ही. ओबीसींना सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे, मराठ्यांना सांगितलं ओबीसी तिकडे शत्रू आहे, ओबीसींना उचकवायला तिकडे फडणवीस भुजबळांना पाठवलं, इकडे एकनाथ शिंदेना पाठवलं, आणि अजितदादा दोन्हीकडे एंट्री नव्हती. काय प्रकार आहे? जाती जातीत भांडणं लावणं, ते निर्माण करणं. अहो पवार साहेबांनी चौऱ्याण्णव साली जी आर आणला, दोनशे बहात्तर जातींना आरक्षण दिलं, त्याच्यामध्ये कुणबी सह आरक्षण मिळालं. ही पवार साहेबांची कृपा आहे. सगळ्या जाती धर्मांना दोनशे बहात्तर जातींना. यांनी मात्र कॅबिनेटचं आश्वासन दिलं धनगर समाजाला बारामतीमध्ये मोठ्या तोरा तोराने बोललं दोन हजार चौदाला. दहा वर्ष झाली तरी धनगर समाजाच्या तोंडाला पानं पुसली. तो पडळकर नावाचा माणूस सोडलाय, आता कुठे गप झालाय काय कळलंच. साहेबांच्या रोज बोलायचं रोज उठून. मित्रांनो, हे विकासासाठी गेलेलं नाही, हे शाळेतलं पोरग सुद्धा सांगते हो. प्रफुल्ल पटेलांना क्लीन चिट मिळाली, पडलेल्या माणसाला साहेबांनी केंद्रीय मंत्री केलं, पण सुप्रियाताईने नाही केलं. साहेबांनी किती माणसं मोठी केली, तिकडे आंबेगावला एक मोठा माणूस त्याला मांडीवर बसला. काय म्हणजे इतकं अहो काय आहे, पण साहेबाचं एक वैशिष्ट्य आहे, साहेब म्हणजे श्रीकृष्ण आहे. ज्या बाजूला साहेब त्या बाजूला विजय. लोक दुःख तुम्हाला जी मतं मिळत होती साहेबामुळे मिळत होती. हे म्हणतात सुप्रियाताई माझ्यामुळे निवडून येत होत्या, आणि मग साहेब काय करत होते? साहेब काय म्हणजे किती फेकाफेकी. मला टीका नाही करायची, पण प्रश्न विचारायचा. साधे हो, तुमचा एवढा वोट दिल्लीत आमच्या कांद्याची निर्यात बंद केली. दादा अमित शहाला भेटायचं होतं, तेवढं निर्यात बंदी उठवायची होती. आमच्या शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपये तुम्ही कापले, निर्यात बंदी करून शेतकऱ्याच्या तोंडात पानं पुसली, दुधाचे भाव वाढले. किती गोष्टी सांगता येतील. अहो पवार साहेबांनी एफआरपीचा कायदा दोन हजार नऊ मध्ये केला, म्हणून एफआरपी नुसार ऊसाची बिलं मिळतात साहेबामुळे. सगळ्या साखर कारखान्यांना वीज बिल प्रकल्प असेल, जी काय उपपदार्थ प्रकल्प आहेत, हे साहेबांनी कायदा सुरू केलं. पण साहेबांनी मात्र कधी भेदभाव केला नाही. विरोधी पक्षाचा आहे का आपला, साहेबांनी विकास करण्यामध्ये कधी राजकारण केलं नाही. पण हे भाषे मांडव बनला गेलं ना, अशोक पवारांना सांगितलं तू कारखाना कसा चालू करतो बघतो.
असं कुठं असतं का दादा? हे तुम्ही शिकला. कालचं उदाहरण, मी जास्त वेळ देत नाही, साहेबांना जायचं, ताईंना बोलायचे, मला खूप बोलतोय, मी दोन तास बोलेल, पण पुन्हा येईल सेपरेट चालूच आपले. मुद्दा असा आहे, हे म्हणतात की यशवंतराव चव्हाणांचा फोटो लावले आणि लावतात सध्या. काय यशवंतराव चव्हाणाचे कोणते विचार तुमच्या बरोबर आहे? एखादा विचार सांगा आम्हाला. आता मला सांगा, काल हे संभाजी भिडेला भेटले, किडे काय ते संभाजी भिडे त्या म्हाताऱ्याला भेटले, ज्या म्हाताऱ्याने आपल्या सावित्रीबाई फुले महात्मा फुलेंचा अवमान केलाय, ज्यांनी संत तुकाराम महाराजांचा अवमान केलाय, त्या भिड्यासोबत काल दादा मिटिंग करतात. दादा हा यशवंतराव चव्हाणांचा विचार नव्हता. आपले डॉक्टर अमोल कोल्हे शिरूर लोकसभा मतदारसंघातले, अहो यांना चार जागा मिळाल्या, फुटले तर आम्हाला नऊ लोकसभेला मिळतील, नव्वद विधानसभेला मिळतील. हे सगळे फसणारे चारच मिळाले, बळबळ चार आहे पटी घालून. तिथे मी बारामतीत उभं राहिलं, कोण नाही घेणे देण्याची वहिनीला उभं केलं. तिकडे शिरूरला कोणी उभं राहिलं, मिळाला मिळाला मिळाला, त्या आठ आठवडा वर्षात तीन वेळा पक्ष बदलायला लागला. तिकडे धाराशिवला पाहुणे उभी केली आणि ती म्हणते मी कमळाची, आणि तिकडे प्रदेशाध्यक्ष बळच उभा केला, ते बी उभं राहतोय, कसं काय तर बघू कळलं तिथे साहेब जाणार आहे आता. या चार मधला या चॅनलवाल्याने सांगितलं चार मधला एकही येणार नाही. आणि मग लोकसभा झाल्यावर या महाराष्ट्राची काय नवीन नांदी चालू होणार आहे. दोन हजार चोवीस ला महाविकास आघाडीचं सरकार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आल्याशिवाय राहणार. आणि मग सुप्रियाताई आणि रोहित दादांना मी सारखा आग्रह धरलाय, तुमच्यासारख्या अनेक अनेक कार्यकर्त्यांनी आग्रह धरलाय.